नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत फिट्स का येतात आणि त्यावरती कोणते उपाय केले पाहिजेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम फिट्स ही काही बिमारी नाही. फिट्स येण्याचं मुख्य कारण आहे मेंदूमध्ये बिघाड होणं. म्हणून ही एक बिमारी नसून एक प्रकारचं लक्षण आहे. आपलं पोट जसं खराब होतं त्यावेळेला उलट्या किंवा ॲसिडिटी होते, हे लक्षण आहे. शरीरामध्ये एखादं इन्फेक्शन झालं तर ताप येतो, हे देखील लक्षण आहे. तसं फिट्स येणं हे मेंदू बिघाडीचं एक लक्षण आहे. मेंदूमध्ये जेव्हा एखाद्या प्रकारचं इन्फेक्शन होतं किंवा ताप येतो, अशा वेळी जी ताप असते ती डोक्यामध्ये जाते आणि फिट्सची सुरुवात होऊ शकते. मेंदूमध्ये जेव्हा एखाद्या प्रकारचं इन्फेक्शन होतं किंवा ताप आल्यानंतर ती डोक्यात जाते, अशा वेळी फिट्स सुरू होऊ शकते. बऱ्याच वेळेला कमी झोप असणं किंवा विविध प्रकारच्या औषधांचा अतिरिक्त वापर केल्यानं सुद्धा फिट्स किंवा एपिलेप्सीची जे सुरुवात होऊ शकते. फिट्स येणं ही एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. बऱ्याच वेळेला पडल्यानंतर किंवा डोक्याला मार लागल्यानं फिट्सची सुरुवात जी आहे होऊ शकते. मेंदूमध्ये इन्फेक्शन होणं, जसं की मेनिंजायटिस आहे किंवा इतर कुठल्याही मेंदूचे संक्रमण झाल्यानंतर फिट्सची सुरुवात होऊ शकते. कधीकधी जास्त प्रमाणामध्ये ताप आल्यानं देखील लहान मुलांमध्ये फिट्सची सुरुवात होते. काही लोकांना बऱ्याच वेळेला झोपच मिळत नाही, अशा लोकांमध्ये सुद्धा फिट्सची सुरुवात होऊ शकते. कधीकधी काही लोकांच्या रक्तातील साखर जी असते ती कमी झाल्यानंतर किंवा पार्किन्सन सारख्या आजाराची ज्या लोकांमध्ये हिस्ट्री आहे अशा लोकांमध्ये सुद्धा फिट्स येणे असे प्रकार दिसतात. आता आपण फिट्सचे काही सामान्य लक्षणं बघूयात. जेव्हा फिट येते ना, अशा वेळेला शरीरात विविध प्रकारचे झटके येतात. रुग्णाचा चेहरा जो असतो तो विचित्र होतो, तोंडातून लाळ यायला लागते, हातपाय हालायला लागतात, डोळे पांढरे होतात, तोंडातून काही काही वेळेला फेस पण येतो, शरीराचे स्नायू जे असतात ते आकुंचन पावतात, शरीर कडक होतं आणि नंतर रुग्ण बऱ्याच वेळेला बेशुद्ध पण होतो. काही लोकांना दात खाणं किंवा जीभ चावणं किंवा जबडा बंद होणं अशा प्रकारचे लक्षणं सुद्धा आपल्याला दिसून येतात. हे सर्व मेंदूतील विद्युत प्रवाहातील बदलांमुळे घडत असतं. फिट्स येणे ही एक वैद्यकीय समस्या आहे ज्यामध्ये रुग्णाला वारंवार फिट्स येतात. फिट्स आल्यानंतर काय करावं हे आता आपण जाणून घेऊ. जेव्हा कोणत्याही रुग्णाला फिट्स येते अशा वेळी त्याला झोपून ठेवावं, हे फार महत्त्वाचं असतं. त्याच्या डोक्याखाली एखादी मऊ वस्तू ठेवा. बऱ्याच वेळेला काय होतं, घरात असलेले औषधं आपण देतो, ते औषधंसुद्धा देऊ नका किंवा त्या व्यक्तीला काही खायला किंवा पाणीसुद्धा देऊ नका.
याचं कारण आहे की पाणी आणि अन्न श्वासनलिकेत अडकू शकतं आणि पेशंटचा जीव जो आहे तो गुदमरू शकतो. जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला रुग्णाला काय करायचं की एका बाजूला झोपून ठेवा, जेणेकरून तोंडात साचलेली लाळ आणि उलटी त्याच्या श्वासनलिकेमध्ये आत जाणार नाही आणि रुग्णाचा श्वास बंद होणार नाही. फिट्स आल्यानंतर हातापायाच्या विविध हालचाली होत असतात, त्यावेळेला त्या हालचाली पाय किंवा हात दाबून बंद करू नका, त्यांना नैसर्गिकरित्या होऊ द्या. फिट्स आल्यानंतर कांदा किंवा चप्पल रुग्णाला हुंगायला देऊ नका. जर रुग्णाला वारंवार फिट्स येत असतील तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं असतं. फिट्स येणाऱ्या रुग्णांना पूर्णपणे बरं व्हायचं असेल तर आपल्या दैनंदिनीत काही बदल करणं खूप महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये योग्य प्रमाणात आहार घेणं, नियमित व्यायाम करणं, योग्य प्रमाणामध्ये झोप घेणं आणि महत्त्वाचं म्हणजे ताणतणावापासून दूर राहणं, या गोष्टी फिट्सच्या रुग्णासाठी खूप आवश्यक आहेत. मित्रांनो, काही होमिओपॅथिक औषधांचा वापर आणि जीवनशैलीतला बदल यामुळं या फिट्स किंवा एपिलेप्सीचे रुग्ण पूर्णपणे बरे होऊ शकतात. फिट्स किंवा आकडीची समस्या कायमस्वरूपी बरी होऊ शकते. मित्रांनो, फिट्सवर वापरले जाणारे काही होमिओपॅथी औषधं आपल्याला माहितीस्तव सांगत आहे, ते आपण जाणून घेऊ. होमिओपॅथीचं पहिलं औषध आपण जाणून घेऊ, कॉस्टिकम नावाचं. रुग्णाचे विशिष्ट लक्षणं जाणून घेऊन कॉस्टिकम हे औषध वापरलं जातं. या प्रकारचे रुग्ण असे खूप रागीट असतात, त्यांना छोट्या छोट्या गोष्टी सहन होत नाहीत, पटकन राग येतो आणि ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला फिट्स येतात. या वेळेला हे कॉस्टिकम औषध वापरायचं असतं. पुढचं औषध आहे क्युप्रमेट नावाचं. हे औषध दोनशे पॉवरमध्ये पंधरा दिवसातून एकदा जिभेवर दोन थेंब टाकून घ्यायचं असतं. बऱ्याच वेळेला काही रुग्णांचा त्रास या क्युप्रमेटच्या वापरानं सुद्धा कमी होऊ शकतो. मात्र ही औषधं तुम्ही मनानं घेऊ नका. पुढचं औषध आहे सायकुटा नावाचं. सायकुटा नावाचं औषध देखील दोनशे पॉवरमध्ये पंधरा दिवसातून एकदा जिभेवर तुम्ही घेऊ शकता तज्ज्ञांच्या साहाय्यानं. या सायकुटाच्या रुग्णाला जेव्हा फिट्स येतात ना, अशा वेळेला त्यांचं शरीर जे असतं ते एका बाजूला झुकल्या जातं, त्यांची मान एका बाजूला कलली जाते. काही रुग्णांना झोपेमध्ये फिट्स येते असं लक्षण आपण बऱ्याच रुग्णांमध्ये बघतो. अशा रुग्णांसाठी हायोशियामस टू हंड्रेड हे औषध अतिशय उपयुक्त ठरतं. हे औषधसुद्धा दोनशे पोटेन्शीमध्ये पंधरा दिवसातून एकदा जिभेवर दोन थेंब टाकून घ्यायचं असतं. मात्र हे औषध तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं किंवा आमच्याकडं ऑनलाईन पद्धतीच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्ही घेऊ शकता. कोणीही औषधं मनानं घेऊ नका. होमिओपॅथीमध्ये या प्रकारचे अनेक औषधं आहेत. फिट्सवर वापरले जाणारे खूप औषधांची यादी आहे, पण या रुग्णांची पूर्ण हिस्ट्री घ्यावी लागते, केस पूर्ण घ्यावी लागते, त्यांचं कॉन्स्टिट्यूशन औषध काढावं लागतं आणि त्याच वेळेला रुग्णाला योग्य असं औषध जातं आणि योग्य औषध काढलं तरच रुग्ण हा मुळातून बरा होऊ शकतो. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.